नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करतो. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. उद्या राज्यात पावसाची परिस्थिती कशी आहे ते पाहूया. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये गडगडाटी पाऊस होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे आणि किनारपट्टी साईडला हलकासा पावसाची शक्यता हवामान खाते सांगत आहे. पण या मॉडेलनुसार थोडं फरक वाटतो की ह्या मॉडेलनुसार लातूर, अफजलपूर, नांदेड ह्या भागातून स्थानिक वातावरण, उदगीर, डिगलोर ह्या भागातून स्थानिक वातावरण बदललं तर पावसाची शक्यता आहे असं दाखवतं. वाणी, चंद्रपूर ह्या भागातून, उमरेड ह्या भागातसुद्धा स्थानिक वातावरण बदललं तर पावसाची शक्यता आहे असं दर्शवत आहे. वाराणसी, गोंदिया आणि भंडारा ह्या भागातून पाहायला गेलं तर पावसाची शक्यता बऱ्यापैकी चांगली दाखवते, म्हणजे गारपीट होण्याची शक्यता आहे त्या भागात. आणि सांगलीच्या दक्षिण बाजूने, सोलापूरच्या दक्षिण बाजूने पावसाची शक्यता थोडी बऱ्यापैकी वाटत आहे. म्हणजे सांगली उर्वरित महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी वाटते. आणि अकलूज, सोलापूर या भागातून नांदेड या पट्ट्यात पुसद भागात पावसाने आता सध्या सुरुवात केलेली आहे. नांदेड आणि चंद्रपूर ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती सध्याची आहे. अकोला, अमरावती ह्या भागात स्थानिक वातावरण निर्मिती होणार आहे. साधारणतः उद्या गोव्यापासून सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर या भागातूनच पावसाची शक्यता वाटते. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.